प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण एका राजकीय विषयावर चर्चा करणार आहोत. आपण पाहिलं की 2-3 दिवसापूर्वीच शिवसेना जी एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि रिपब्लिकन सेना माननीय आनंदराज आंबेडकर ह्या दोन राजकीय पक्षाची युतीची घोषणा संयुक्त पत्रकार परिषदेमधनं ह्या दोन्ही नेत्यांनी केली. आणि ही युती करत असताना रिपब्लिकन सेनेचे जे प्रमुख आहेत आनंदराज आंबेडकर हे म्हणाले की रिपब्लिकन चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत, विशेषत्वानं आंबेडकरी चळवळीतले तळागाळातले जे कार्यकर्ते आहेत, जे गेले अनेक वर्ष हे काम करतात, परंतु ह्या कार्यकर्त्यांना मात्र कधीही सत्तेची संधी मिळत नाही, सत्तेचं पद मिळत नाही. आणि मग कार्यकर्ता जगला पाहिजे, वाढला पाहिजे, त्याचं आर्थिक सक्षमीकरण झालं पाहिजे आणि म्हणून आम्ही ही राजकीय मैत्री करत आहोत. शिवसेना जी एकनाथ शिंदेंची आहे त्याकडून 10% सत्तेचं वाटप किंवा सत्तेचा हिस्सा भाग हा रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांना मिळेल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हा जो आंबेडकरी चळवळीतला तळागाळातला कार्यकर्ता आहे, जो निवडणूक लढू पाहतोय, जो अनेक वर्ष सक्रिय कार्यरत आहे आणि त्याला या सत्तेच्या माध्यमातून अधिकार मिळावा अशी भावना ही आनंदराज आंबेडकर यांनी बोलून दाखवली. आणि ह्या संदर्भात वेगवेगळे कयास लावले जात आहेत, टीका टिप्पणी होते आणि राजकीय वर्तुळामध्ये समाज माध्यमामधनं काही ह्या भूमिकेचं स्वागत करतायत तर काही ह्या भूमिकेवर टीका करतायत.
मित्रांनो, राजकारण आता काय तत्वनिष्ठ राहिलेलं नाही, विचारांचं राहिलेलं नाही. राजकारणाचं मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारीकरण झालेलं आहे, व्यावहारीकरण झालेलं आहे आणि राजकारणातनं सत्तातनं पैसा आणि पैशातनं सत्ता असं समीकरण आता सर्वश्रुत झालेलं आहे. आणि म्हणून गेले अनेक वर्ष रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आंबेडकर चळवळीमध्ये जे कार्य करतात असे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असेल, जे वेगवेगळ्या गटामध्ये विखुरले गेलेले आहेत त्यांना मात्र सत्तेचं पद कधीच मिळत नाही, त्यांना हक्क आणि अधिकार प्राप्त होत नाहीत. जे गटप्रमुख आहेत तडजोडीच्या राजकारणामध्ये त्यांना काहीतरी एखादं महामंडळ असेल, विधान परिषदेची आमदारकी असेल, राज्यसभेची खासदारकी असेल, एखाद्या खात्याचं राज्यमंत्रीपद असेल, वेगवेगळी महामंडळं असतील, समित्या आणि कमिट्या असतील किंवा समाजभूषण पुरस्कार असेल, अशा पद्धतीचे राजकीय लाभ हे रेडीमेड लाभ हे ह्या ठिकाणी रिपब्लिकन चळवळीतल्या एखाद्या कार्यकर्त्याला कधीतरी मिळत असतात. परंतु निवडून जाऊन काम करण्याची संधी, निवडून येण्याची संधी ही काही मात्र ह्या कार्यकर्त्यांना मिळत नाही. कारण हा समाज अल्पसंख्याक आहे, बेरजेच्या राजकारणामध्ये हा कमी पडतो आणि सत्ताधारी जे पक्ष आहेत, व्यावहारिक आणि व्यापारी करणारे पक्ष आहेत, व्यावसायिक पक्ष आहेत, ते मात्र एखाद्या रिपब्लिकन पक्षाच्या गटाची युती करतात. त्यांना काही धनदांडगे असलेले लोकांकडनं काही कुमक पुरवली जाते आणि फक्त निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांचा सर्रासपणे वापर केला जातो.
त्यातून ह्या सत्ताधारी पक्षांची चलती होते, त्यांना मतं मिळतात, त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी निवडून येतात, परंतु आंबेडकरी चळवळीतील रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता हा काही निवडून येत नाही. आणि ही परिस्थिती गेले कित्येक वर्ष आपण या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून चळवळीतल्या कार्यकर्त्याला सत्तेचं पद मिळावं ही रास भावना सर्वत्र बोलली जाते, परंतु कुठलाही कृतिशील कार्यक्रम आखला जात नाही. कुठला तरी चळवळीतला एखाद्या गटाचा नेता हा येथील सावकारपेशी पक्षाबरोबर मैत्री करतो, युती करतो, त्यांना पाठिंबा देतो आणि त्या बदल्यामध्ये अत्यंत अव्यवहारिक असं छोटं मोठं राजकीय पद किंवा पैसे हे घेतले जातात, व्यवहार केला जातो. परंतु त्यांच्या मागे गेले अनेक वर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मात्र सत्तेचा लाभ मिळत नाही. आणि म्हणून आनंदराज आंबेडकर जे म्हणाले की ह्या राजकीय मैत्रीतनं, ह्या राजकीय युतीतनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता, रिपब्लिकन सेनेचा कार्यकर्ता, आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा लोकप्रतिनिधी व्हावा अशी त्यांची जी रासभावना आहे, जी भूमिका आहे, त्या भूमिकेचं समाजातनं निश्चितपणे स्वागत होतं आहे. आपण पाहिलं की जे गटपती आहेत त्या गटपतींचा जो राजकीय अहंकार आहे त्या अहंकारातनं त्यांचा जो ॲटिट्यूड म्हणतात त्यामुळे समाज एक संघ होत नाही आहे. एकाचे अनेक गट, उपगट निर्माण झालेले आहेत आणि हे सगळे गटपती राजकीय सौदेबाजी करण्यामध्ये मशगूल आहेत. केवळ स्वतःपुरतं राजकारण करायचं, स्वतःला राजकीय लाभ मिळवून घ्यायचा आणि कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडायचं, अशाच पद्धतीची भूमिका आजग्यात ह्या सर्वांची राहिलेली आहे. आणि आता रिपब्लिकन चळवळीतले जे राजकीय गट आहेत आंबेडकरी चळवळीतले जे पक्ष आहेत ते बहुतेक पक्ष यांनी येथील प्रस्थापित भांडवलदारी सावकारपेशी पक्षांबरोबर युती केलेली आहे, मैत्री केलेली आहे. त्यामुळे आता कोण कुणाबरोबर जातो याबद्दल आता बोलणं काही त्यात काही फारसं स्वारस्य उरलेलं नाही, विचारधारा काही राहिलेली नाही. कोणी कुणाबरोबर आडवी तिडवी कशाही पद्धतीची मखलाशी करून, शब्दाला झालर देऊन, अलंकारित आभूषित शब्द वापरून, समाजाची बांधिलकी सांगून, खोटं बोलून रेटून अशा पद्धतीच्या राजकीय मैत्री आणि युत्या केल्या जातात. त्या केवळ आणि केवळ स्वतःच्या स्वार्थापुरती केल्या जातात. त्यातून काय समाजहित जोपासलं जातं आहे हा एक संशोधनाचा विषय आहे. या राजकीय मैत्रीतनं कुठल्या समाजाचे प्रश्नाची सोडवणूक झालेली आहे याची जर श्वेतपत्रिका जर काढली तर मी काय बोलतोय याची वस्तुस्थिती आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. मित्रांनो, बेरजेचं राजकारण आहे, युतीचं राजकारण आहे. राजकीय मैत्रीतनं सत्ता संपादन केली जाते, परंतु ही सत्ता संपादन करत असताना हे सत्तेचं जी गरिमा आहे, सत्तेचं जे पद आहे, जो लाभ आहे, हा खेड्यापाड्यातली गावकुसाबाहेर किंबहुना उपेक्षित ठिकाणी जो कार्यकर्ता जो आजपर्यंत वंचित राहिलेला आहे सत्तेपासून, त्याला निश्चितपणे लाभ मिळावा ही भूमिका योग्य आहे. मित्रांनो, आंबेडकरी चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत, रिपब्लिकन पक्षाला मानणारे कार्यकर्ते आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला मानणारे कार्यकर्ते आहेत, त्यांनी राजकीय कारकिर्दी करू नये का? सत्तेच्या माध्यमातून त्यांनी समाजाची कामं करू नयेत का? त्यांनी लोकप्रतिनिधी होऊ नयेत का? आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर ही पदं काही ठराविक लोकांची मक्तेदारी आहे का?
आणि म्हणून अशा पद्धतीचं परिवर्तनवादी राजकीय प्रयोग जर कोणी करणार असेल आणि त्याचा लाभ हा तळागाळातील चळवळीतल्या कार्यकर्त्यांना मिळणार असेल तर निश्चितपणे अशा भूमिकेचं समाजाकडून स्वागतच केलं जाईल. आणि म्हणून रेडीमेड सत्ता नको आहे, रेडीमेड सत्तेचं पद नको आहे, तर चळवळीतला कार्यकर्ता हा निवडणुकीच्या माध्यमातून निवडून जावा अशाच पद्धतीची भूमिका ही समाज मनातनं व्यक्त होते. मित्रांनो, राजकीय युत्या, आघाड्या, मैत्री ही होत असते, परंतु एका विशिष्ट समाजाच्या कार्यकर्त्यांना राजकीय सत्तेपासून दूर ठेवण्याचं जे षडयंत्र आहे हे निषेधार्थ आहे. मतदार या सर्व गोष्टीचा बारकाईनं, सांकल्यानं विचार करेल आणि ह्या शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित समाजातला कार्यकर्ता ज्याला चळवळीचं अंग आहे, गेले अनेक वर्ष तो कार्यरत आहे, हा कार्यकर्ता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून निवडून येईल आणि सत्तेत सहभागी होईल अशी अपेक्षा, इच्छा व्यक्त करतो. तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं चेतावणारं, ऊर्जा देणारं वक्तृत्व मी करत असतो. जनजागृती आणि प्रबोधन करणारे व्हिडिओ मी सातत्यानं आपल्यासाठी बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती आवाहन करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.